तुमचं काय मत आहे? आणि दुसरं की विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, अं, विकासाचे मुद्दे बाजूला राहिले पण वेगळ्या मुद्द्यांना घेऊन ही निवडणूक पुढे चालली आहे.
हा म्हणून तर आम्हाला आज रस्त्यावर उतरून लढावं लागतं ह्यांच्या विरोधात मध्ये. तो बटेंगे तो कटेंगे हा योगी आदित्यनाथ तो कुठनं बाहेरून येऊन तो इथं जातीय दंगली घडवण्यासाठी चेतावणीखोर भाषण करण्यामध्ये जर देशामध्ये सर्वात जास्त कुणावर जर केसेस असतील तर तो आहे योगी आदित्यनाथ. तो येऊन असं इथं म्हणतो की बटेंगे तो कटेंगे. त्याच्यावरती माझं एकच म्हणणं आहे, फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे. कटेंगे तो बटेंगे नाही, इधर पडेंगे तो बढेंगे और बचेंगे तो और भी लढेंगे. हे कटेंगे तो बटेंगेचे बात इथं चालणार नाही. आणि राहिला मुद्दा ह्यांचा विकास, विकास अहो कशाचा विकास, काय विकास केला इथं? जर हडपसर विधानसभेत जर तुम्ही फिरून लोकांना जर विचारलं, अजून लोकांना पिण्याचं पाणी नाही. टाकी माफिया इथं टँकर माफिया चालू आहेत. कॉर्पोरेशनचं दोन इंच नाही, तीन इंच नाही तर चार इंच पाईपलाईन कॉर्पोरेशनची तोडून हे आजी माजी आमदार नगरसेवक पाईपलाईनमधून पाणी घेतात आणि ते तीन हजार रुपयांनी विकतात. हे टँकर माफिया यांचं हे काम. आणि कशाचा विकास? अजून पाणीसाठी लोक तरसतात. रात्री दोन दोन अडीच तीन वाजता पाणी सोडतात आणि रस्त्यावर चालण्यासारखी कुठं परिस्थिती राहिलेली नाही. तर तुम्ही तिथं बाहेर जर गेले कोंढव्यामध्ये लुलानगरच्या पुढं तो ब्रिज आहे, सात नंतर तुम्ही जाऊन बघा, तुम्ही टू व्हीलर सोडा, फोर व्हीलर सोडा, तुम्ही नीट तुम्ही चालू शकत नाही तिथं. अजूनही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. तर कशाचा विकास यांनी केला आहे? I T hub म्हणून मानलं जातं पुण्यामध्ये, भारतामध्ये ब सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याला आपण बघतो, पण काय अवस्था यांनी करून ठेवलेली आहे. म्हणून आमचं एक म्हणणं आहे की वीस तारखेला त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. वीस तारखेला आझाद समाज पार्टीला तुम्ही नऊ नंबर सिरियल नंबर आहे, सारी पार्टी देखली अबकी बार केटली, आम्हाला एक मत देऊन आम्हाला काम करण्याची संधी द्या.